चाल पोरी, दिवाळी फराळासाठी मैदा चकली बनवू. विकत पण भेटत नाही अशी खमंग चकली बनते. फक्त मी सांगते तशी चकली बनव. चाल आता एक व्हाईट कपडा घे. कपडा स्वच्छ असला पाहिजे. त्या कपड्यावर टाक मैदा. आता हे प्रमाण एक किलो अर्धा किलो साठी आहे, पण इथं आपण अर्धा किलोच मैदा घेतला आहे. आता ह्या कपड्याचं गोथडं बांधायचं. फक्त गोथडं पक्क बांधायचं. गॅसवर कुकर ठेवायचं. कुकरमध्ये स्टँड ठेवायचं. दोन ग्लास पाणी वतायचं. त्या स्टँडवर भांडं ठेवायचं. भांड्यामध्ये पिठाचं गोथडं ठेवायचं. गोथड्यावर पुन्हा झाकण ठेवायचं आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं. ध्यानात ठेव, फक्त गोथड्यामध्ये पाणी जाणार नाही याची काळजी घ्यायची. आता बरोबर तीन शिट्ट्या मारायच्या. कुकर थंड होऊ द्यायचं. नंतरच कुकरचं झाकण उघडायचं. त्याचं गोथडं बाहेर काढून ठेवायचं. आता गोथडं सोडून घ्या. पहा कसा पिठाचा गोळा बनतो. आता हा गोळा बाहेर काढा. एका परातीमध्ये टाका. हा गोळा हाताच्या साहाय्याने फोडून घ्या. गोळा लागत असन हाताला गरम उसना घेऊन गोथडं फोडा. आता चाळणीच्या साहाय्यानं पीठ चाळून घ्या. पिठामध्ये अजिबात गाठी राहिल्या पाहिजे नाही याची काळजी घ्या. पीठ चाळणं झालं की हिच्यामध्ये एक चमचा ओवा टाका. ओवा पहिले चोळून घ्या. नंतर दोन चमचे तीळ टाका. आता इथं ओवा तीळ कमी जास्त झालं तरी चालतं. चवीनुसार मीठ, तिखटनुसार लाल मिरची पावडर, रंगानुसार हळद, एक चमचा थंड तेल. मैद्याला तीन शिट्ट्या मारल्यामुळं मैदा इथं हलका झाला आहे, म्हणून गरम तेल टाकायची गरज नाही. फक्त पीठ मळताना कोमट पाणी घेऊन पीठ भिजवायचं. पिठाचा गोळा जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको, त्याच हिशोबानं पीठ भिजवायचं. जसं आपण पराठे करताना पीठ भिजवतो तसंच करायचं सेम. समजा तुम्ही एक किलो मैदा घेतला असेल तर ते पण असंच माप राहील तेलाचं. असलं पण एक चमचा तेल घ्यायचं. पिठाचा गोळा चोपडा करून घ्यायचा. जसं व्हिडिओमध्ये दिसन तसंच पीठ भिजवायचं. आता पिठावर झाकण ठेवून पीठ पाच मिनिटं बाजूला ठेवायचं. तोपर्यंत तेल गरम करायला ठेवायचं. गॅस कमी करून ठेवायचं आणि तेल तपू द्यायचं. चकलीचा साचा घ्यायचा. साच्याला चारी बाजूनं तेल लावून घ्यायचं, म्हणजे चकली बनवताना त्रास होणार नाही. चाळणीचा खरबट भाग बाहेर काढायचा, म्हणजे चकली काटेदार बनती. आता पिठाचा एक भाग तोडायचा. गोळा लंबा करून साच्यामध्ये भरायचा. साच्यामध्ये एकदाच पीठ भरायचं, दोन भाग करून पीठ भरायचं नाही. दोन भाग करून पीठ साच्यामध्ये टाकलं तर चकली मधामध्ये तुटण्याची शक्यता असते, म्हणून एकदाच पीठ जास्त भरायचं. पीठ जास्त झालं तर वरचा भाग काढून घ्यायचा, पण अर्धा अर्ध करून पीठ भरायचं नाही. आणि आपल्याला हव्या तशा आकाराच्या लहान मोठ्या साईजच्या चकल्या बनवून घ्यायच्या. फक्त ध्यानात घे, चकली बनणं झाली की फक्त शेपूट असं चिटकून द्यायचं आणि जे पुढचं तोंड असतं ते पण चिटकवायचं, म्हणजे चकली तेलामध्ये गेल्यावर सुटणार नाही. हे पाय पोरी, एकदम जास्त करायला घ्यायचं नाही, थोडं थोडंच करून पाहायचं. एकदा यायला लागलं की मग येतं करायला. मग करायचं चार चार पाच पाच किलोचं. मग अशा प्रकारे गोल गोल चकल्या बनवून घ्यायच्या. गरम तेलामध्ये चकल्या सोडायच्या. आता लक्षात ठेव, एकदा तेल तपलं गॅस मिडियमच करायचा. एकदम मोठ्या गॅसवर चकल्या तळायच्या नाही, नाहीतर चकल्या कुरकुरीत बनणार नाही, लगेच लाल होतील. मिडियम गॅसवर चकल्या तळायच्या. गॅस जास्त बारीक पण नको, नाहीतर चकलीमध्ये तेल घुसतं. मग पोरी दिवाळीसाठी अशा चकल्या नक्की करून पाहायच्या. पाय पोरी, बाहेरून विकत आणल्यापेक्षा घरच्या घरी ही मैद्याची चकली झटपट बनते. बाहेर पण कुठं आपल्याला भाजणीची चकली भेटते, ज्या मार्केटमध्ये विकत भेटतात त्या मैद्याच्या चकल्या असतात. म्हणून पोरी अगदी सोपी रेसिपी आहे, म्हणून ह्या दिवाळीला घरीच चकली बनवायची. विकतचं आणलं की उलसकच बनतं, घरी बनवलं की लय मोठं बनतं. आता नाही म्हणायचं येत नाही म्हणून. चला आता ठोक एक लाईक. चला बनल्या चकल्या. या दिवाळीचं फराळ करायला.